आज आहे नवीन वर्षाची पहिली रेसिपी, म्हणून आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे एक गोडाची रेसिपी. तर संक्रांतसुद्धा जवळ आलेली आहे. वर्षाचा पहिला सण संक्रांतीचाच असतो आणि संक्रांतीला आपण बरेच जण तिळाची वडी, तिळगुळाची वडी करतो. तर त्यामध्ये थोडंसं व्हेरिएशन करून मी या अशा खमंग, अगदी मऊसूद, अगदी दात नसले तरी खाऊ शकाल अशा ह्या वड्या बनवलेल्या आहेत. तेही अगदी पाक न बनवता, कोणताही खटाटोप न करता अगदी साध्या सोप्या प पद्धतीने बनवलेले आहेत आणि या वड्या महिनाभर टिकतात. सो लगेचच तुम्हीसुद्धा ही रेसिपी बनवून बघा.
नमस्कार, मीनास तडकामध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं आज नवीन वर्षाच्या नवीन दिवशी अगदी मनापासून स्वागत करते.
तर तिळाची वडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे मी तुम्हाला सांगते. हे आहे एक वाटी तीळ घेतलेले आहेत. इथे एक वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, अगदी बारीक कूट केलेला आहे, भाजून कूट केलेला आहे हा. तुमच्याकडे जर शेंगदाण्याचा कूट अवेलेबल नसेल तर तुम्ही शेंगदाणे घेऊन नंतर भाजून त्याचा कूट करू शकता. आता ह्या वाटीने मी सगळे जे पदार्थ आहेत ते मोजलेले आहेत. तर ही एक वाटी तीळ आहेत, त्याला एक वाटी आपण शेंगदाणे घेतलेले आहेत आणि दोन वाटी गूळ घेतलेला आहे. इथे मी दोन चमचे सुंठ पावडर घेतलेली आहे. सुंठ घरीच खिसून त्याची पावडर बनवते, फ्रेश असली की त्याचा वास छान येतो म्हणून. तर आता जर तुम्हाला फक्त तिळाच्या वड्या करायच्या असतील तर तुम्ही फक्त दोन वाट्या तीळ वापरू शकता किंवा फक्त शेंगदाणे दोन वाट्या वापरू शकता किंवा ह्या दोन्हीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. फक्त जेवढं शेंगदाणे आणि तिळाचं प्रमाण असेल तेवढं गुळाचं प्रमाण घ्यायचं आहे. ही एकच इथे महत्त्वाची गोष्ट आहे. तर आता हे तीळ कच्चे आहेत, आपण पहिल्यांदा तीळ भाजून घेऊया. तर इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर या कढईमध्ये मी हे तीळ भाजून घेणार आहे. तर गॅसची फ्लेम लोच आहे आणि लो फ्लेमवरती याला आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर हे तीळ तुम्ही बघू शकता, हे अगदी अनपॉलिश्ड तीळ आहेत, घरचेच तीळ आहेत, त्यामुळं याचा कलरसुद्धा चांगलाच आहे. पॉलिश्ड तीळ शक्यतो वापरू नयेत, कोणतीही गोष्ट जास्त जी पॉलिश्ड असते ती वापरूच नये. आणि तुम्हाला सुद्धा जर असे तीळ, घरचे तीळ हवे असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता, आपण त्याच्यावरती काहीतरी प्रोजेक्ट करू शकतो नक्कीच. तर तीळ भाजताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवूनच भाजायचे आहेत आणि खमंग भाजून घ्यायचे आहेत. कच्चे तीळ राहिले तर थोडीशी कडवट टेस्ट येते. सो आपल्याला तीळ भाजताना व्यवस्थित खमंग असेच भाजून घ्यायचे आहेत आणि सतत हलवत राहिल्यामुळे तीळ तीळ कुठेही करपत नाहीत. तीळ जरी कच्चा राहिला तरी कडू लागतो आणि जरी समजा खूप जास्त भाजला गेला तरी कडू लागू शकतो. सो आपल्याला ती गोष्ट टाळण्यासाठी तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत.
आता तुम्ही बघू शकता इथे मस्त कलर पण चेंज झालेला आहे. पाच एक मिनटं झालेली आहेत. तर अशा वेळेला एकदा खाऊन बघायचं. तर हे आता व्यवस्थित भाजलेलं आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि याच भांड्यात ठेवणार आहे. बरेच वेळेला काय करतो आपण, दुसऱ्या भांड्यात तीळ काढतो, त्याच्यामुळे काय होतं, तीळ लवकर काय म्हणतो आपण थंड होतात. पण याच्यामध्ये जर तुम्ही ठेवलं ह्या भांड्यामध्येच तर थंड व्हायला जरी थोडा वेळ लागला तरी ते एकदम खमंग होतात, जसे की आपण भट्टीमध्ये भाजतो तशा पद्धतीनं. सो मी हे यातच ठेवते, तोपर्यंत आपण पुढची प्रोसिजर करूया.
तर इथे एका ताटाला मी मस्त तेल किंवा तूप लावून घेत आहे. तर तुमच्याकडे तूप नसेल तेलही लावू शकता किंवा पोळपाटावरती सुद्धा तुम्ही तेल लावून घेऊ शकता. एखाद्या पाटावरती चॉपरवरती सुद्धा तुम्ही तूप किंवा तेल लावून घेऊ शकता. तर आता हे तीळ थंड झालेले आहेत. आता हे आपल्याला थोडेसे वाटून घ्यायचे आहेत. तीळ वाटताना ते पूर्णपणे थंड झालेलेच असावेत, नाहीतर मग त्यातलं ऑइल रिलीज होतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पल्स मोडवरती आपण हे तीळ बारीक करून घ्यायचे आहेत. म्हणजे थोडा वेळ चालू करून थोडा वेळ बंद करत अशी चांगली भरड करून घ्यायची आहे. एकसारखा मिक्सर चालू ठेवला तर मग याच्यातलं ऑइल रिलीज व्हायला सुरुवात होते आणि मग थोडीशी टेस्ट बदलते. आता तीळ बारीक झालेले आहेत. या तिळामध्ये आपण थोडा थोडा गूळ घालून थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अगदी पाच मिनटात, पाच ते दहा मिनटामध्ये ही बर्फी तयार होते आणि टेस्टला तर खूप सुंदर लागते. इथे बघा मी गूळ आधी मिक्स केलेला आहे. आता पुन्हा उरलेला सगळा गूळ घालून आपण हे पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिट फिरवून घेणार आहोत. इथे बघा गूळ आणि तिळाचं चांगलं मिश्रण झालेलं आहे तयार. तर आता आपण हे थोडंसं गरम करून घेणार आहोत. तर आता इथे पॅन मी गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये एक चमचा तूप घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण गूळ आणि तिळाचं मिश्रण त्याचबरोबर शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट गुळाबरोबर मिक्स करून घेऊ शकता. त्याचबरोबर सुंठ पावडर घालून आपण हे सगळं मिश्रण जे आहे गरम करून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो सिमवरच ठेवायची आहे आणि चांगलं तीन ते चार मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर हे ज जसजसं त्याला हीट मिळेल तसतसा गूळ मेल्ट होतो आणि याच्यात चा याचा चांगला गोळा बनतो. तर व्यवस्थित असा गूळ मेल्ट झाला आणि सगळं सगळे पदार्थ एकजीव झाले की आपण याला थापायला घ्यायचं आहे. आपण आधीच ग्रीस करून ठेवलेलं आहे ताट, तर त्याच्यामध्ये व्यवस्थित टर्नरच्या मदतीने किंवा स्पॅच्युलाच्या मदतीने आपण सगळं जे मिश्रण आहे ते थापून घेणार आहोत. त्याचबरोबर वाटीने थोडंसं वाटीच्या बुडाला तूप लावून आपण ते फ्लॅट करून घ्यायचं आहे, त्याला एक चांगला शेप द्यायचा आहे. वाटीला चांगलं तेल लावून आपण असं पसरून घेतलं की वरून त्याला चांगला शेप येतो आणि त्याच्यावरती तुम्हाला आवडत असेल तर खोबऱ्याने, सुक्या खोबऱ्याने असं गार्निश करायचं आहे. आता इथे उलातण्याच्या मदतीने मी याचे काप करत आहे. गरम असतानाच काप करायचे आहेत, खूप थंड झालं की मग त्याचे काप व्यवस्थित होत नाहीत, किंवा असे चाकूने सुद्धा तुम्ही काप बनवून घेऊ शकता. तर वडी अजून गरम आहे, सो लगेच आपण याला काढून घेऊ शकत नाही, तर तोपर्यंत मी याला काजूने गार्निश करते. तर हे मिश्रण थंड व्हायला लागलं की आपण याला पुन्हा काजू चिटकवू शकत नाही. सो जेवढा वेळ माझ्याकडे होता तेवढ्यात एवढेच काजू चिटकवून झाले. सो ही आहे आपली मस्त अशी खमंग मौसूद, त्याचबरोबर हिमोग्लोबिन वाढवणारी, रक्त वाढवणारी तीळ, गूळ आणि शेंगदाण्याची वडी किंवा बर्फी. तर अगदी ओठाने खावी अशी ही बर्फी सगळ्यांनाच आवडते, लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडते. तसंच आपण याच्यामध्ये कुठेही दूध किंवा पाणी वापरलेलं नाही, त्यामुळे ही महिनाभर अशीच टिकते. तर या संक्रांतीला ह्या वड्या नक्की बनवा आणि रेसिपी कशी झाली किंवा तुम्हाला कशी वाटली, खाल्ल्यानंतर त्याची टेस्ट कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तुमच्या कमेंट्सची मी आतुरतेनं वाट पाहत असते. चला तर मग तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.